म्हणजे असं वाटतं की रक्त थंड झालं का माझ्यासारखं माझ्यासारखं आणि असं असंख्य हिंदूंचं. अरे सहा सहा वर्षाची माझी हिंदू मुलगी, सहा वर्षाची, तीन दिवस तिच्यावर अत्याचार करत होता नराधम. माझ्या अठरा पगड जाती, माझ्या बारा बलुतेदार, हा माझा हिंदू समाज आहे. आणि याच्यातली कुठली भगिनी कुणी वाकड्या नजरेने बघितली तर त्याचा मी विचार करणार आहे. आणि कधी जर दुःख झालं मनाला दुःख, तर फक्त धर्मवीर संभाजी महाराजांच्या आठवण काढा, फक्त धर्मवीर संभाजी महाराज. आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे अनुयायी आहोत आम्ही. आपल्या इतिहासाबद्दल कोणी छेडलं, आपल्या धर्माबद्दल कोणी छेडलं तर याच्यावर गेलं मतदान नाही निवडून दिलं तरी चालेल मला. आणि जे म्हणतात ते Mahesh Landge सत्तेत आल्यापासून जास्त बोलायला लागला, तू सत्तेत नसताना सुद्धा भेट मला, माझा माझा तसाच दिसणार तुला. मला त्या नेत्यांना, त्या पक्षातल्या सगळ्या पक्षातल्या नेत्यांना माझा प्रश्न आहे, अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही राजकारणामध्ये प्रत्येक वेळेस त्यांचा आदर्श सांगता, त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय स्त्रीवर ज्या वेळेस ती आली तर तिला आई समजलं, बहीण समजलं, हे उदाहरण तुम्ही देता, याचं अनुकरण कायम करतात, याच्या संदर्भात कायम बोललं जातं व्यासपीठावर. लातूरला बावीस तारखेला प्रभू श्रीरामांच्या या उत्सवामध्ये सांगायला जीव तुटतो, सांगायला म्हणजे असं वाटतं की रक्त थंड झालं का माझ्यासारखं माझ्यासारखं आणि असं असंख्य हिंदूंचं. अरे सहा सहा वर्षाची माझी हिंदू मुलगी, सहा वर्षाची, तीन दिवस तिच्यावर अत्याचार करत होता नराधम. तीन दिवस. जे लोक मला प्रश्न विचारतात, जे लोक आमच्या हिंदुत्वाचा प्रश्न विचारतात, वाद लावताय तुम्ही समाजा समाजामध्ये असा आरोप आमच्यावर करतात, त्यांना माझा प्रश्न आहे, जे आमचे आरोप करतात त्यांनी त्या सहा वर्षाच्या मुलीच्या घरी जा आणि त्याच्या आई वडिलांना विचारा, सहा वर्षाच्या मुलीवर अन्याय करणारा तो नराधम कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, त्याला विचारा आणि मग आम्हाला प्रश्न विचारा. आम्ही जे करतोय ते चुकीचं आहे का? आम्ही जे करतोय ते चुकीचं आहे का? अरे फक्त समाजा समाजामध्ये, हिंदू धर्माच्या समाजामध्ये तेढ निर्माण करायची, एक म्हणायचं मनात विष घालवायचं आणि यांच्या बाजूने उभं राहायचं फक्त मतासाठी, हे कदापि महेश लांडगेला मान्य नाही. या दोन चार दिवसाचा विषय सांगतो मी तुम्हाला मित्रांनो. त्या मुली या हिंदूंच्या आहेत, पण त्या कुठल्या समाजाच्या आहेत तुम्ही जाऊन चेक करा.
शोधू कुठर
ते जाऊन चेक करा. माझ्या अठरा पगड जाती, माझ्या बारा बलुतेदार. हा माझा हिंदू समाज आहे, हा माझा हिंदू समाज आहे. आणि याच्यातली कुठली भगिनी कुणी वाकड्या नजरेने बघितली तर त्याचा मी विचार करणार नाही. इथून पुढे जर कधी आपल्या हिंदू कुठल्याही समाजातल्या कुठल्याही माता भगिनीकडं जर कुणी वाईट नजरेने पाहिलं ना तर नुसता पृष्ठभाव आणू नका, कमरेपासून निखळून टाका त्याला. आयुष्यात परत असली घाणेरडी पैदास, आयुष्यात परत असला, आयुष्यात परत असला घाणेरडा वंश या hindusthan मध्ये जन्मालाच नाही आला पाहिजे असं करून टाका. अरे कधी जर दुःख झालं ना मनाला दुःख, तर फक्त धर्मवीर संभाजी महाराजांची आठवण काढा, फक्त धर्मवीर संभाजी महाराज. अरे मरताना सुद्धा मरताना मरताना सुद्धा मरताना सुद्धा त्या छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना इतका यातना देत होते, इतकं दुःख देत होते, तरी हसत होता माझा राजा, हसत की या समाजाची, हिंदू समाजाची एक मुलगी अमुक अमुक यांनी पकडून नेली. मी सांगितलं तसं करा, आपल्याला चौरंग करायची गरज नाही, दोन पॉईंट दोन हात तोडायची गरज नाही.
श्वास हे
आड किती घ्यायचा आणि सुपारी कशी काढतो, सुपारी सुपारी कशी काढतो, सुपारी हा उपटून काढायचा, झाडा वापरायचं नाही. अरे संडन आहे आम्ही, संडन आहे, संडन आहे आम्ही, संडन. आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे अनुयायी आहोत आम्ही.
मी तुझ्या पाशी येतो, डोळे मिटून घेतो, मी तुझ्या पाशी येतो.
सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो, पण जे मनात ते बोललो बाबांना. आपलं असं काम आहे. आपल्याला जर आपल्या इतिहासाबद्दल कोणी छेडलं, आपल्या धर्माबद्दल कोणी छेडलं तर याच्यावर गेलं मतदान नाही निवडून दिलं तरी चालेल मला, नाही निवडून दिलं तरी चालेल मला, नाही निवडून दिलं तरी चालेल मला. आम्ही आम्ही आमचा बाणा सोडणार नाही. आणि जे म्हणतात ते Mahesh Landge सत्तेत आले म्हणून जास्त बोलायला लागला, तू सत्तेत नसताना सुद्धा भेट मला, माझा माझा तसाच दिसणार तुला.